आजची कथा आहे आईसाठीही एक रूम. जामखेड तालुक्यातील एका छोट्याशा गावात महेश आणि त्याची आई राहत होते. यावर्षी गावात प्रचंड दुष्काळ पडला होता आणि दुष्काळात सर्व काही उद्ध्वस्त झाले. कर्जबाजारी झाल्यामुळे महेशच्या वडिलांनी फाशी घेऊन स्वतःला संपवले. वडील गेल्यानंतर महेशच्या आईला जगण्यात काहीच रस वाटत नव्हता. परंतु महेशसाठी तिने धीर धरला आणि स्वतःला सावरले. दुष्काळाशी दोन हात केले. आता दोघेच परिस्थितीशी खूप झगडत होते. महेश लहानपणापासूनच अतिशय हुशार मुलगा. महेशच्या आईला वाटायचे, माझ्या मुलाने खूप शिकावं आणि खूप मोठे व्हावं. म्हणून ती दररोज दुसऱ्यांच्या शेतावर कामाला जाऊ लागली. रोज मिळेल ते काम करून पैसे आणायची आणि महेशही हुशार असल्यामुळे तो शाळेमध्ये पहिला दुसरा नंबर कधीच सोडत नव्हता. त्यामुळे आईला कष्ट करायला आनंद वाटायचा. माझा मुलगा इतका हुशार आहे, मग त्याला कशाचीच कमतरता पडायला नको, म्हणून ती आनंदाने कष्ट करायची. खूप कष्ट करून तिने परिस्थितीवर मात केली होती. महेश लहानाचा मोठा झाला. त्याचे शिक्षण देखील पूर्ण झाले. तिने एकही एकही रुपया कमी न पडता कर्ज काढून त्याला मोठ्या कॉलेजमध्ये घातले होते आणि अभियांत्रिकीची डिग्री पूर्ण केली होती. महेशच्या आईचे स्वप्न होते, माझ्या महेशने परदेशात जाऊन खूप पैसे कमवावे आणि परत माघारी येऊन आपल्या देशामध्येच राहावे. तसंच तिचं ते स्वप्न पूर्णही झालं. महेशला चांगली नोकरीही लंडनसारख्या ठिकाणी लागली. तो तिथेच पाच सहा वर्ष नोकरीसाठी राहिला. त्यानंतर त्याची बदली भारतामध्ये झाली. इंग्लंडवरून आल्यानंतर महेश आपल्या गावाकडे आईसोबत थोडे दिवस राहिला. त्यानंतर तो मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करू लागला. परंतु नोकरीतून त्याला टाईम भेटत नसल्यामुळे त्याने त्याच्या आईला वृद्धाश्रमामध्ये ठेवलं होतं. महेशने आईला सांगितलं होतं, आई, थोड्या दिवसांनी मी तुला मुंबईला घेऊन जाईल. आता मी नोकरीमध्ये खूप बिझी आहे. म्हणून आई पण वृद्धाश्रमामध्ये राहत होती. तिलाही वाटलं थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. नोकरीच्या दरम्यानच त्याचं एका मुलीसोबत लग्नही झालं आणि दोघांचा संसारही चालू झाला. सगळं काही सुरळीत चाललं होतं. महेशने मुंबईसारख्या ठिकाणी मोठं घर घेतलं. त्या घरामध्ये सगळ्या सोयीसुविधा होत्या. बेडरूम, किचन रूम, पाहुण्यांसाठी रूम, कुत्र्यांसाठी रूम, सगळ्यांसाठीच रूम होत्या. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान महेशला त्याच्या म्हाताऱ्या झालेल्या आईचा विसर पडत चालला होता. आई दररोज वृद्धाश्रमामध्ये दिवसामागून दिवस काढत होती. तीही शेवटी थकलेलीच होती. म्हणूनच तिने एक पत्र आपल्या मुलाला लिहिले आणि ते वृद्धाश्रमाच्या मालकाने कुरिअरने पाठवून दिले. महेशचा नोकर पत्र घेऊन गेला. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचे लहान खोके दिले. त्याला रिसीट सही करून दिली. कोणाचे आहे रे कुरिअर? महेशची बायको प्रणिता हिने किचनमधून आवाज देत विचारले.
कोणाचे आहे पत्र? महेश बोलतोय आता बघू दे तर आधी, मग सांगतो तुला. म्हणून कुरिअर उघडले. आत एक पॅक केलेला साधा बटणांचा मोबाईल आणि सहा पानी लांबलचक पत्र. पत्र उघडल्यावरच प्रणिताने मोबाईल पाहिला. अरे महेश, हा तुझ्या आईचा मोबाईल आहे. इकडे कसा? आणि पत्र कोणाचे आहे? महेशने मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडले. अगं आईचे पत्र आहे. मग वाच ना. बघतोस काय माझ्याकडे असा वेंधळ्यासारखा? पत्र वाच. महेशने पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय महेश, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून प्रिय लिहिले आहे. तुझ्या व्हॉट्सअप ॲपवर मातृदिनाप्रित्यर्थ पाठवलेला संदेश मिळाला. अजून आपली ओळख शिल्लक राहिली आहे हे समजून बरे वाटले. नाळ पूर्णपणे तुटली नाही यातच समाधान वाटले. फेसबुकवर पण तुझे मातृदिनाचे सुंदर सुंदर संदेश वाचले. शंभरच्या वर लाईक्स आणि कॉमेंट्स पण वाचल्या. पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही, कारण न जाणो नावातील साम्य पाहून कोणी मी तुझी आई आहे का असे विचारले तर तू उगाच कानकोंडा होणार, गोंधळून जाणार म्हणून मी टाळले. पण बाळा महेश, हेच संदेश तू मला जवळ तुझ्यापाशी राहून दिले असतेस तर मला अधिक बरे वाटले असते. पण हे संदेश लोकांना कुठे माहिती आहे की आई वृद्धाश्रमात आहे आणि मुलगा फॉर्मॅलिटी म्हणून जगाला दाखवायला स्टेटस टाकतोय. असो, प्रत्येकाचे प्रारब्ध म्हणायचे. कुठल्या तरी वृद्धाश्रमाला देणगी देतानाचा तुझ्या नवीन बंगल्यातील तुझा व सुनेचा फोटो पण पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झाला आहेस रे तू. सुनबाई पण सुंदर दिसते आहे अजून. कोणा त्रयस्थ वृद्धाची काळजी घेतोय हे पाहून खूप बरे वाटले. लहानपणी मी आजारी असताना तुला माझी घेतलेली काळजी आठवली. त्यावेळी खरंच वाटले नव्हते की तू आणि मी असे वेगवेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, ताई तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमचा मुलगा आता तुमची एवढी काळजी घेतोय, मोठेपणी तर तुम्हाला सोडणार पण नाही. सुदैवाने असे म्हणणारे आता कोणी जिवंत नाही. तुला खूप शिकवले म्हणजे मी फक्त पैसा पुरवला. तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास. परदेशात जाऊन आलास. गडगंज पगाराची चांगली नोकरी मिळाली. तुझ्या आव तुला आवडलेल्या मुलीशी लग्न देखील तू केलं. सोन्यासारखी दोन नातवंडे मिळाली. तुझे बाबा गेल्यानंतर माझ्यासाठी तू आशेचा एक किरण होतास. तुमच्यात रमून उरलेले आयुष्य काढून आनंदाने आनंदाने डोळे मिटणार होते. पण अचानक या सर्वांना कोणाची तरी नजर लागली. परदेशात जावे लागणार म्हणून गावी मी एकटीच राहत होते. त्यानंतर तू मुंबईला आला आणि मला म्हणाला, मी नोकरीत व्यस्त आहेस, त्यामुळे माझं लग्न झालं की मी तुला मुंबईला घेऊन जाईल.
त्यामुळे मलाही ते खरं वाटलं. त्यावेळी मला तू एका सुसज्ज वृद्धाश्रमात ठेवलेस. परत आलो की मी तुला घेऊन जाईल असे आश्वासन देऊन गेलास. पण तीच शेवटची भेट असेल असे मला वाटले नव्हते. आणि तू दिलेला आश्रमात वीस लाखांचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या माझ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा. पण बरोबर आहे, ती माझी किंमत नव्हती, ती तर तुझ्या स्टेटसची किंमत होती. मग मी सुद्धा आता हे माझे घर आहे असे मानून सर्वांशी मैत्री केली. एक सांगू राजा, तू मला इथे ठेवून खरोखरच माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिले असते तर माझे विश्व फक्त तुझ्या संसारात, तुझ्या बंगल्यात डबक्यापुरते मर्यादित राहिले असते. इथे मला खूप स्वयं स्वयंवयस्कर समदुःखी मित्रमैत्रिणी मिळाल्या आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या वीस लाखांनी माझी चांगली बडदस्त ठेवली आहे. मला आता तुझ्या घराची आठवण येत नाही. अधूनमधून नातवंडांची आठवण येते. आता मोठे झाले असतील ना रे ते खूप. आजीला ओळखणार पण नाही. आणि तूही ओळख सांगू नकोस. सुनबाई नोकरी करते का रे अजून? हां, आता विचारून काय उपयोग म्हणा. आपली आता भेट होणे नाही. हे पत्र मिळेल तेव्हा मी या जगात नसेल. तू दिलेला मोबाईल पाठवून दिला आहे. अरे, आम्ही म्हातारी माणसे तुमच्या पैशांची किंवा किमती वस्तूंची भुकेलेले नसतो रे. आम्हाला माया हवी असते, प्रेम हवे असते, नातवंडांचा लळा हवा असतो. ज्या मुलांना आपण वाढविले त्यांच्या मुलांशी खेळत, त्यांच्या बाललीला पाहत, सुनेचे गोड कौतुक करत आपल्या मुलांच्या मांडीवर आम्हाला आमचा शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते. पण हे तुम्हाला पैशाच्या मागे लागणाऱ्या मुलांना नाही समजणार. अरे, केवळ पैसा हेच सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा हवा, पैशासाठी आपण नको. आता मला वाटते की माझे संस्कारच कुठेतरी कमी पडले. नाहीतर मुले ही मातीचा गोळा असतात, जसा आकार द्यावा तसे घडतात. त्यामुळे मी तुला किंवा सुनबाईला दोष देत नाही. आम्ही सर्वजण सुखात राहा हीच अंतिम इच्छा. फक्त एकच प्रश्न विचारते, बघ जमल्यास उत्तर दे स्वतःलाच. तू नोकर माणसांसाठी आणि कुत्र्यांसाठी रूम बांधलेस तुझ्या बंगल्यात. तशीच एक रूम आईसाठी बांधता नाही आली का रे तुला? सध्याच्या कलियुगामध्ये लोक गरीब व्यक्तींना, मुक्या प्राण्यांना, रोडवरच्या कुत्र्यांना अन्नदान करत असतात, खायला टाकत असतात. त्यातच त्यांना वाटत असते की मी खूप पुण्य करत आहे. परंतु हे सगळं विसरून गेलेले असतात की आपल्याला ज्यांनी जग दाखवले, ज्यांनी जन्म दिला ते आई वडील वृद्धाश्रमामध्ये ठेवलेले असतात. त्यांना साधा आपण एक कॉलही करत नाही. आणि लांबच्या मित्रांना, लांबच्या नातेवाईकांना दररोज कॉल करत असतो की जे फक्त स्वार्थापोटी जोडलेले असतात.
तात्पर्य, ज्या आई वडिलांनी खूप काबाड कष्ट करून तुम्हाला वाढवले, शिकवले, त्यांनाच तुम्ही वृद्धाश्रमात ठेवता. यात कुठला शहाणपणा आहे? यासाठी देव कधीही माफ करणार नाही. म्हणून ज्याच्यामुळे आज तुम्ही आहात त्यांना कधीच विसरू नका. आणि कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.